नमस्कार, मी सुवर्णा जोशी, बुलेटिनमध्ये स्वागत. कोरोनाची लस आल्यानंतर सरकारनं सगळ्यात आधी फ्रंटलाईन वर्कर्स आणि कोविड योद्ध्यांना सरसकट लस दिली गेली, पण राज्यातील एक लाख एसटी कामगार अजूनही कोरोनाच्या लसीपासून वंचित आहेत. त्यामुळे एसटी कर्मचारी संघटनेनं आता लसीकरणासाठी आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्यात कोरोनाची साथ वाढल्यानं अत्यावश्यक सेवा वगळता पुन्हा कठोर निर्बंध आलेले आहेत. याच अत्यावश्यक कर्मचाऱ्यांकरता लालपरीची सेवा देखील लॉकडाऊन काळात सुरू होती, पण कोविड काळातही एसटी कर्मचाऱ्यांना कोरोना होण्याचा धोका पत्करूनच सेवा द्यावी लागतीये, कारण सरकारनं लसीकरणाच्या प्राधान्यक्रमात त्यांचा समावेशच केलेला नाही. म्हणूनच आजवर तब्बल पाच हजारांच्या वर एसटी कर्मचारी कोरोना बाधित झाले, तर अनेकांचा जीवही गेलाय. दरम्यान यामुळेच कोविड योद्धा एसटी कर्मचाऱ्याला लस मिळावी यासाठी मान्यताप्राप्त संघटनेनं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, पण पुढे काहीच होत नाही. म्हणूनच एसटी कर्मचारी संघटनेनं सरसकट कोरोना लसीकरणासाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ते आम्हाला आपल्या खात्यामार्फत, आमच्या एस टी महामंडळाच्या खात्यामार्फत आता आमचा रोजचा प्रवाशांबरोबर दीडशे ते दोनशे रोज आम्ही, मी कंडक्टर आहे स्वारगेट डेपोला, माझा एकंदरीत दीडशे ते दोनशे लोकांबरोबर प्रसंग येतो जवळकीचा, तर त्याच्यामुळं आम्हाला, माझं वय पंचेचाळीस नाही आहे तरी पण मला लस मिळावी ही माझी अपेक्षा आहे. पण शासनाने तसा आढावा घेतला पाहिजे आणि आम्हाला लस देण्यात यावी सर्वांना, एस टी महामंडळातल्या कर्मचाऱ्यांना, ही माझी अपेक्षा आहे.
बाकीच्या ज्या अत्यावश्यक सेवामध्ये मोडणाऱ्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळसुद्धा अत्यावश्यकमध्ये मोडते. आत्ताही एस टीची वाहतूक चालू आहे, तर एस टी कर्मचाऱ्यांना अबाव फोर्टी आणि बिलो फोर्टी या दोन्ही प्रकार कॅटेगरीला सगळ्या एस टी महामंडळाच्या सगळ्या वर्कर्सला हे लस देणं लस देण्याची व्यवस्था महामंडळ ही महामंडळाने सरकारने करावी ही माझी विनंती आहे सरकारला.
एस टीतून नाही, मी माझ्या वैयक्तिक मोबाईलवरून ॲपवरून रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन करून मला सरकारतर्फे ससून हॉस्पिटलमधून मला लस मिळालेली आहे. मग ती मी माझ्या वैयक्तिक महामंडळाकडून नाही, तशी तशी अजून सोय केलेली नाही स्वारगेटला तरी.
महामंडळ कोण?
थेट जाऊया पुण्याला, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या संपर्कात आहेत. चंद्रकांत, आपण एसटी कर्मचाऱ्यांपर्यंत अनेकदा पोहोचलेले आहात आणि त्यांच्या अनेक वेगवेगळ्या मागण्या असतील किंवा व्यथा असतील त्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आत्ताच लॉकडाऊनच्या काळामधला एक महत्त्वाचा मुद्दा, एसटी कर्मचाऱ्यांना तीन तीन महिने पगार मिळत नव्हता, ती बातमी आपण लावून धरली होती. आपण स्वतःच चंद्रकांत त्या सगळ्यांशी बोलला होतात. आता पूर्ण लॉकडाऊनचा काळ असेल, लसीकरणाचा म्हणजे सगळा कोरोनाचा काळ असेल, त्या काळात हे काम करत होते, कार्यरत होते चोवीस तास, आणि असं असताना त्यांनाच अजून लसीकरण झालेलं नाही.
हो, त्यांची व्यथाच ती आहे. त्यांचं तुम्ही इतर कोविड योद्ध्यांना लस देता, म्हणजे जसे पोलीस असेल, डॉक्टर्स असेल, पॅरामेडिकल स्टाफ असेल किंवा पालिकेचे कर्मचारी स्वच्छता येते, हे मी सगळ्यांना सरकार सर सरसकट त्यांचं लसीकरण केलं. मग आम्ही एस टी कर्मचारी कोविड योद्धे आहोत, आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडतो आणि आम्ही सेवा देतो लॉकडाऊन असतानाही. आताही अत्यावश्यक सेवेअंतर्गत बस सेवा सुरू आहे. मग आम्हाला लस का नाही? रोज आमचा शे दीडशे प्रवाशांशी संपर्क येतो आणि त्याच्यामुळे मग आमच्या जीवाला काही झालं, कोरोना झालं तर करायचं काय? झालंय ऑलरेडी पा पाच साडेपाच हजार लोकांना कोरोना झालेला आहे एस टी कर्मचाऱ्यांना, त्यातले एकशे एकोणचाळीसचा जीव दगावलाय आणि आत्ता गेल्या आठवड्यात तर साडेसातशे लोक पॉझिटिव्ह झालेत, बाधित झाले आहेत दुसऱ्या लाटेमध्ये. म्हणून हे सगळ्यांचा जीव टांगणे लागलेले. आपल्यासोबत हे सगळे स्वारगेट बस स्थानकावरचे हे सगळे एस टी कर्मचारी आहेत. सगळ्यांची डिमांड हीच आहे की आम्हाला लस द्यावी. खरं तर प-, जे पंचेचाळीस वर्षाचे वर वरचे आहेत त्यांना सरकार मग सरसकट सगळ्यांनाच लस देते, जसं सर्वसामान्य माणसांना. पण बाकीचे काय, एस टी कर्मचाऱ्यांना विचार केला तर एक लाख चार हजार कर्मचारी आहेत, त्यातले सत्तर टक्के कर्मचारी पंचेचाळीसच्या आतले आहेत आणि तीस टक्के कर्मचारी वरचे आहेत. त्यामुळे सगळ्यांची मनात भीती तीच आहे की आम्हाला लस नाही मिळाली तर आम्ही काय करायचं. काय सांगाल सर?
आमचं असं म्हणणं आहे, सरकारने आम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये मोड मोडलेलं आहे. ॲक्च्युली सरकारने आमची सोय केली पाहिजे होती सर्व कर्मचाऱ्यांची लस लसीकरणासाठी, पण आमच्या इकडं लसीकरणाचं अजूनपर्यंत कुठल्याच गोष्टी मिळाल्या नाही आहेत. ना मा ना मास्क मिळाला, ना सॅनिटायझर, ना काय. ॲक्च्युली लोक ड्युटीला जातात, ड्युटीला गेल्यानंतर लोकांना कोरोना होतो, कोरोना झाल्यानंतर त्यांच्याकडे पण गैर गैरसोय होती. आता आमच्या मुंबईला गाड्या जवळ, हां, अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, आपल्या आता सांगितलं आम्ही वरती कळवलं आहे, पण अधिकारी आम्हाला म्हणतात फक्त कळवलं आहे, पण कळवलं तर लसीकरण तर झालं पाहिजे का नाही?
नाही नाही, तुम्ही महामंडळाला विचारलं का अधिकाऱ्यांना, काय त्यांचं म्हणणं आलं?
पण लसीकरण तर आत्तापर्यंत आमच्या इथं झालेलं नाही आहे.
ओके, आपण यांच्याकडनं मत घेऊ.
पण
तुमचं काय मत, लस मिळाली का तुम्हाला?
नाही, नाही मिळाले.
हं? तुमचं वय किती आहे?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. मग तुम्ही सर्वसामान्य म्हणून घेऊ शकता ना?
हो, सर्वसामान्य म्हणून घेऊ शकतो. आणि एक माझं महत्त्वाचं म्हणणं आहे की जसं इतर कर्मचाऱ्यांना, इतर डॉक्टर्सना, नर्सना जसं कंपल्सरी लस दिली जाते, तशी कंपल्सरी एस टी कर्मचाऱ्यांना ने पन्नास वर्षाचा असो, अठ्ठावन्न वर्षाचा असो, नाहीतर तो बावीस वर्षाचा असो, त्याला कंपल्सरी लस दिली पाहिजे.
लस द्यावी. ओके, लस दिली. तु- तुम्ही लस घेतली बस, पण बाकीच्यांचं काय?
हो, मी घेतली, परंतु परंतु मी लस शासकीय महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये घेतलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे त्या ठिकाणी ऑनलाईन हे केलं होतं.
हं.
त्यानंतर मला मी घेतल्यानंतर आठ दिवसांनी आमच्या महामंडळात पंचेचाळीस आणि पंचेचाळीसच्या वरती असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लस दिलेली आहे आणि बाकीच्या याच्यात लस मिळावी म्हणून महाराष्ट्र एस टी कामगार सेनेने प्रयत्न चालू केलेले आहेत आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
वरच लस दिली, बाकीच्यांना नाही. ओके, लस मिळाली का तुम्हाला?
नाही, लस मिळालेली नाही.
हं? तुम्हाला
नाही, मला पण मिळालेली नाही, पण सर्वसामान्य लोकांना ती ज्या पद्धतीने मिळाली तशी एस टी कर्मचाऱ्यांना सर्वांना एक कोविड योद्धा म्हणून सर्वांना ती लस मिळाली पाहिजे.
मिळाली, तुम्हाला मिळाली, मिळ तुम्हाला मिळाली का?
नाही मिळाली.
आपण काही महिला वर्ग आहे, विशेषतः महिला कंडक्टर, आपण त्यांनाच विचारूया, लस घेतली का मावशी?
नाही, अजून आम्हाला लस दिलेली नाहीये त्यांनी.
तुम्ही?
नाही घेतलेली.
हा तुम्ही?
नाही नाही.
आम्ही लस घेतली नाही. आम्हाला तर बारा तास ड्युटी करावी लागते प्रवाशामध्ये, लस मिळायलाच पाहिजे.
आणि घरी लहान मुलं आहेत, घरी लहान मुलं आहेत, त्यामुळे आम्हाला पण भीती वाटते. आणि लस दिलं पाहिजे ना, आम्ही इकडे तिकडे कुठे फिरणार?
म्हणजे सुवर्णा, हे खूप जेन्युन कारण आहे. म्हणजे ह्या महिला आहेत, घरात लहान मुलं आहेत, वय पंचेचाळीस नाही म्हणून त्यांना लस दिली जात नाही. म्हणजे त्या त्या जर बाधित झाल्या तर त्यांचं कुटुंब बाधित होणार आहे, त्यांची मुलं बाधित होणार, ही सगळ्यात जास्त चिंता आहे. आता सरकार म्हणतंय फक्त पंचेचाळीसच वरती मिळणार, तुम्ही सगळे एस टी कर्मचारी आहात, बाकीच्या कोविड योद्ध्यांना मिळते, तुम्हाला मिळत नाही, तुमची काय मागणी सरकारकडे?
सर्वांना दिलं पाहिजे, कुणी असो, कोरोना हा कुणाला पण होऊ शकतो ना, दिलं पाहिजेत ना. आम्हाला जर अत्यावश्यक सेवेमध्ये तुम्ही रोज कामाला या म्हणताय, मग आम्हाला लस का नाही? लस ही दिली पाहिजेत ना आम्हाला. तुम्ही कामाला कसं काय, मग आम्हाला घरी बसवा ना तुम्ही मग.
म्हणजे ही व्यथा आहे. तुम्ही काय सांगाल मग तुमचे?
आमचे पण लहान मुलं आहेत, तर कसं असतंय आता आमच्या घरामध्ये माझे तीन मुलं आहेत, त्याच्यामध्ये वय त्यांचं कमी आहे, पण आमचं माझं पण पंचेचाळीसच्या कमीच वय आहे, चाळीस वय आहे माझं. मग आता पंचेचाळीसच्या वरच्या लोकांना म्हणतात आणि आम्ही तर दररोज कामाला येतो, मग आमचे मुलं पण लहान आहेत, आम्ही पण लहान आहेत, मग लसीला लसीकरण करायचं कसं आणि काय करायचं त्याच्यासाठी आम्ही?
हो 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 तुम्ही घेतली नाही?
आम्ही घेतली, बाहेरून घेतली पण.
मग तुम्ही मग बघितलं सुवर्णा, ज्यांनी घेतली त्यांनी बाहेरून घेतलेली, त्यांना महामंडळामार्फत मिळालेली नाही.
बाहेरून घेतले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं महिला बस कंडक्टर, त्यांचं खूप जेन्युइन कारण आहे की आम्हाला लस द्यावी म्हणून सरसकट लसीकरण करावं एस टी कर्मचाऱ्यांचं, अशी सगळ्यांची डिमांड आहे.
नक्की.
सुवर्णा.
चंद्रकांत, तू सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांशी बोललास, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेतलं. तू असा सोबत राहा. आपल्यासोबत संदीप शिंदे आहेत, अध्यक्ष आहेत महाराष्ट्र एस टी कर्मचारी संघटनेचे, त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. संदीप शिंदे, आपलं स्वागत या चर्चेमध्ये. आपली प्रत्यक्ष स्वतःची आपली भूमिका काय आहे? सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांचं लसीकरण झालं पाहिजे का? अत्यावश्यक सेवेत आहेत, पूर्ण लॉकडाऊनचा काळ रस्त्यांवर गाड्यांमध्ये होते ते, कुठल्या प्रवाशाला त्रास होऊ नये किंवा अत्यावश्यक सेवेमधला व्यक्ती निश्चित स्थळी पोचावा याकरता धडपडत होते. असं असताना या सगळ्यांना सरकारतर्फे लस दिली गेली पाहिजे असं संदीपजी आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के वाटतं. एकतर मी सुवर्णाताई पहिल्यांदा लोकमतचा आभार व्यक्त करेल की वेतन आमचं रखडलं, लोकमतने आवाज वाढवला, आता कोविडची लस मिळत नाहीये म्हणून लोकमतने पुढाकार घेतला, त्याबद्दल लोकमत ग्रुपचा मी पहिल्यांदा आभार मानतो. तुम्ही आता टीव्हीवरती दाखवताय ह्या भगिनी, आमच्या महिला भगिनी, लहान लहान मुलं, सासू सासरे, आई वडील घरात वृद्ध असताना ड्युटी करतायत. म्हणजे खरं तर महाराष्ट्र बंद असताना महाराष्ट्र चालू असण्याचा संकेत केवळ एसटी कर्मचाऱ्यांनी दिला. आणि मला सरकारला थेट सवाल विचारायचा तुमच्या माध्यमातून की सरकार एसटी कर्मचारी म्हणजे काय रोबोट समजतंय का काय? पोलिसांपेक्षा जास्त रिस्क आमच्याकडे आहे. आमच्या गाडीमध्ये पन्नास पन्नास साठ साठ लोक बसतात, पोलीस काट्या घेऊन उभे असतात, पण थेट प्रवाशांच्या हाताला हात लावून किंवा हातामध्ये तिकीट देऊन आमच्या कंडक्टर मुली काम करतात, आमचे ड्रायव्हर कंडक्टर्स एकत्रित काम करतात. मुंबईमध्ये गेलं वर्ष झालं चार हजार कर्मचारी काम करतायत, पाच हजार नऊशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांचा आकडा आहे बाधित झालेल्यांचा आणि एकशे त्रेचाळीस लोक आजपर्यंत मृत्यू पावलेत. अनेकांचे श्वास अडकायला लागलेत. माझा जाहीर सवाल आहे की जेव्हा राज्याला गरज असते तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांचा वापर करून घेता आणि लस देण्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय, परिवहन मंत्री महोदयांना पत्र दिले, आमच्या विषयी संवेदना कुठे जातात सरकारच्या? म्हणजे पोलीस कोविड योद्धे होऊ शकतात, डॉक्टर्स कोविड योद्धे होऊ शकतात, त्यांच्या एवढंच काम एसटी कर्मचाऱ्यांनी केलं. रोज पासष्ट लाख लोकांना आम्ही घेऊन जातोय. एवढं सगळं असताना एसटी कर्मचाऱ्यांच्या विषयी अनास्था का, हा सवाल माझा तुमच्या मार्फत मला विचारायचा आहे. खरं तर गेल्या
संदीपजी, लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा बेस्टचे कर्मचारी कमी पडले तेव्हा महामंडळाचे म्हणजे एसटीचे कर्मचारी पाठवले गेले का? तर कुठेही प्रवाशांना त्रास होऊ नये, म्हणजे ह्या कर्मचाऱ्यांना तीन तीन महिने पगार मिळत नसून सुद्धा त्यांनी त्यांची ड्युटी पूर्ण केलेली आहे. अत्यावश्यक सेवेमध्ये असताना सुद्धा असं मग का होतंय?
मला तेच विचारायचं ना की ठीक आहे, म्हणजे आम्ही अर्थमंत्री महोदयांचे आभारही मानले, परिवहन मंत्री महोदयांचे आभार मानले की तीन महिन्याचा पगार दिवाळीत दिला, पण उपाशी पोटी आम्ही मुंबईकरांची सेवा केली. चार हजार लोक आजपर्यंत गेले वर्ष झालं मुंबईकरांच्या सेवेमध्ये आहेत. घरदार सोडून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश सगळीकडून लोक मुंबईमध्ये येऊन राहतात, तुमची सेवा करतात आणि ते परत जाताना कोविड घेऊन जातात. घरी आई बाप पोरं बाळ सगळी कोविडनी पॉझिटिव्ह होतात, तरी सुद्धा आम्ही काम करतोय, प्रवासी दैवत समजून काम करतोय. मात्र लस देताना सरकारने मागं का राहावं? अजून तर आर्थिक विषय अजून आमचे लांबच आहेत.
नक्कीच खरंय.
परंतु ह्या गोष्टीची म्हणजे अगदी राजस्थानला आम्ही पहिल्या लॉकडाऊन मध्ये राजस्थानला आम्ही मजूर सोडले सगळे बॉर्डरवरती, राजस्थानचे विद्यार्थी परत घेऊन आलो, घरातून माणूस बाहेर पडत नव्हता, तेव्हा केवळ एसटी कर्मचारी बाहेर होता रस्त्यावरती. याचा विसर कसा पडतोय हाच खरा सवाल आहे.
संदीपजी, चंद्रकांत फुंदे बोलतोय पुण्यावरनं. आता काही इतर शहरातले जे डेपो आहेत, नाशिक, औरंगाबाद, मी त्यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी लस मिळाली, काही ठिकाणी नाही मिळाली, काही ठिकाणी फॉर्म भरून घेतले जातात संघटनामार्फत किंवा त्या डेपो मार्फत.
बोला बोला.
हे काय नेमकं कन्फ्युजन काय आहे, जरा प्रेक्षकांसाठी क्लिअर करा ना.
नाही, ती मुख्य कामगार अधिकाऱ्यांनी एक पत्र दिलं की बाबा शक्य तेवढं हे करा, परंतु आता सरकारी हॉस्पिटलमध्ये जर गेलो मी एसटी कर्मचारी म्हणलं तर पहिले बाहेर जा म्हणतात. ऑनलाईन तुम्ही चाळीस पंचेचाळीसच्या वरचे असाल, ऑनलाईन तुमचा नंबर आला असेल तरच घ्या. एसटीच्या पत्राला कोण विचारत नाही. त्यापेक्षा सरकारचा एक भाग आहोत ना आम्ही, आमचे मालक सरकारी आहात ना.
हो हो
मुख्यमंत्री निर्णय घेतात, परिवहन मंत्री निर्णय घेतात. स्पष्टपणे त्यांनी आदेश दिले की जसं डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ असेल, पोलिसांचा स्टाफ असेल, त्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना प्राधान्यानं वयाचा विचार न करता, अठरा वर्षाचा असो नाही तर तिकडे अठ्ठावन्न वर्षाचा असो, वयाचा विचार न करता प्राधान्यानं जर त्यांना कोविडची लस दिली, किमान आमची मुलं बाळं तरी आशेने तरी राहतील की नाही नाही जरी झाला कोरोना तरी जास्त इफेक्ट होणार नाही. अहो आमची तरुण मुलं आता औरंगाबादचं कालचं त्याला इंजेक्शन आम्ही पाठवले, श्वास गुदमरतोय, त्याला श्वास घेता येत नाहीये. अशा अवस्थेमध्ये त्या औरंगाबादवरून त्यांनी फोन केला, काळीज जळतंय आमचं, की काय आपण कोणत्या कोणत्या लोकांचं नेतृत्व करतोय, त्यांना तर त्यांचा श्वास आपण त्यांना देऊ शकत नसेल. आर्थिक विषय तर अजून खूप लांब आहेत फुंदेजी, परंतु आम्ही जिथं काम करतोय तिथं आमच्या आरोग्याची जबाबदारी जर सरकार स्वीकारणार नसेल तर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय काय उरतोय आमच्याकडे?
तुम्ही फॉलोअप घेताय मान्य आहे, पण आता लॉकडाऊन आहे, मग आता आंदोलनाचा पवित्रा कितपत योग्य वाटतं? मुळात लसीकरणाच्या याच्यासाठी तुम्ही एक संघटना, इतर काही संघटना आहेत, त्यासाठी नेमका कसा पुढाकार घेणार? बाकीच्या संघटनांशी तुम्ही बोलणार का? कारण फक्त पंचेचाळीस वर्ष कामगारांना ती मिळते, ती जे सामान्यांना मिळते, तर बाकीच्या कामगारांचं काय?
माझं म्हण
अशी किती संघ?
माझं म्हणणंच हे आहे की आजची चर्चा आपली बघून मागच्या वेळेसही लोकमतच्या चर्चेवरून निर्णय घेतले, तसेच आजची चर्चा बघून माननीय मुख्यमंत्री महोदय, संवेदनशील मुख्यमंत्री महोदय हे आजचा एस टी कामगारांचा आजच्याच विचार करून आजपासून लस द्यायचा निर्णय जर घेतला तर आम्हाला आंदोलनाची वेळ येऊ नये, परंतु जीव जाण्यापेक्षा आंदोलन करून आमच्या भावना पोहोचवणं हे तर आमच्यावरती ते ते काम करणं सोपं आहे. आता कोविडचे सरकारी खूप बंधन आहेत, पाच पेक्षा जास्त लोकांनी येऊ रस्त्यावरती यायचं नाही वगैरे वगैरे अनेक गोष्टी जरी असल्या तरी आमच्या भावना पोहोचवणं, आंदोलनाचा दुसरा उद्देश काय असतो की आमच्या भावना राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं हे महत्वाचं आहे आणि म्हणून आमच्या भावनांचा विचार करून सरकारने आजच्या आज परिपत्रक काढणं आवश्यक आहे.
संदीपजी, मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना कधी पत्र आपण पाठवलेलं आहे? त्यांच्यातर्फे काही अजूनपर्यंत पावलं उचलली गेली आहेत का? उत्तर आलंय का? कुणाशी संपर्क साधला गेलाय का?
उत्तर मला मुख्यमंत्री कार्यालयातून मेलचं माझ्या उत्तर आलंय की आपलं पत्र मिळालं आणि आशिष कुमार यांच्याकडे हे पत्र पुढील कार्यवाहीसाठी पाठवलेलं आहे. त्याची तारीखही मी आपल्याला देतो. आणि मला दुसरं पत्र आमच्या परिवहन मंत्री महोदयांना आम्ही पत्र पाठवलंय, त्याचं मात्र उत्तर आलं नाही. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाकडून आम्हाला उत्तर आलेलं आहे की तुमचं पुढील कार्यवाहीसाठी दिलं, पण पुढची कार्यवाही काही झालेली नाहीये ना अजून.
हम्म हम्म संदीपजी, एकूण अंदाज जर घ्यायचा झाला तर किती कर्मचारी आहेत आणि सरसकट सगळ्यांना कोरोनाची लस दिली जावी असं आपलं म्हणणं आहे का, का फक्त आपल्या संघटनेतर्फे आपण पाठवलंय म्हणणं त्याप्रमाणे आपल्या संघटनेच्या कर्मचाऱ्यांना लस अपेक्षित आहे?
सुवर्णाताई, आम्ही एस टी मध्ये अठ्ठ्याण्णव हजार कर्मचारी आणि अधिकारी आहोत. या सर्वांना दिलं पाहिजे, सर्वांचा संपर्क तिथे येतो एकदम. अजून त्याच्यातली विशेष बाब म्हणजे कशी की त्यांना लस तर सर्वांना सरसकट दिली पाहिजे. संघटना ही संघटना ती संघटना असं बोलणं पाप आहे खरं तर, ते तसं बोलणारे नाही.
खरंय खरंय. हम्म
परंतु आतापर्यंत आमचे पाच हजार नऊशे नव्याण्णव कर्मचारी जे बाधित झाले किंवा एकशे त्रेचाळीस कर्मचारी मृत्यू पावले, त्यात पन्नास लाखाचा विमा आम्हाला जो दिला जातो ना, केवळ नऊ लोकांना पन्नास लाखाचा विमा दिला गेलाय. म्हणजे एकशे त्रेचाळीस लोक मृत्यू पावले, त्यातल्या नऊ जणांना पन्नास लाखाचा लाभ मिळालाय. आणि त्याच्यात एवढ्या जाचक अटी आहेत की तो प्रत्यक्ष कोविड कोविडच्या कोविडच्या सेवेमध्ये सहभागी असला पाहिजे. आता आम्ही जर गाडी चालू केली असेल, आमच्या गाडीमध्ये कोविडचे पेशंट येत असतील, किंबहुना आता मुख्यमंत्री महोदयांनी ब्रेक the chain परवा दिवशीपासून डिक्लेअर केलंय, तरी सुद्धा आमच्या गाड्या चालू आहेत. म्हणजे काय की कोविडच्या काळात आम्ही कोविडची सेवा आहे नाही, परंतु आता जर एखादा कर्मचारी मृत्यू पावला तर प्रशासन म्हणणार नाही नाही तुम्ही कोविडमध्ये प्रत्यक्ष सहभागी नाही. म्हणजे अपेक्षित काय आहे किंवा त्याची नेमकं त्यांना म्हणायचंय काय की कोविडचा पेशंटच गाडीत असला पाहिजे किंवा कोविडच्या हॉस्पिटलमध्येच आम्ही कामाला गेलं पाहिजे का? तेव्हा त्या सगळ्या जाचक अटी ज्या परिपत्रकामध्ये आहेत, सरसकट सगळे जे कोविडच्या काळामध्ये ड्युटी बजावत असताना आमची लोक मृत्युमुखी पडले त्यांना सर्वांना पन्नास लाखाचा विमा दिला गेला पाहिजे, त्या परिपत्रकामध्ये बदल घडला पाहिजे, अशी विनंती आपल्या मार्फत आम्ही करत आहोत.
नक्की नक्की. चंद्रकांत फुंदे आणि संदीप शिंदे, आपण दोघेही असेच सोबत राहा, आपल्याशी संवाद साधायचा आहे. एक छोटासा ब्रेक आपण घेतो आहोत, लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.